नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DNYANSHARADA YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती पेपर या संदर्भातली आपली ही टेस्ट क्रमांक तीन, टेस्ट क्रमांक एक आणि दोन आपण पब्लिश केलेला आहे, त्याला योग्य प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर आपण ही आता टेस्ट क्रमांक तीन घेऊन आलेलो आहोत. बघा आता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ऑप्शन बघा, सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, ग्रामसदस्य. ॲन्सर येईल मित्रांनो आपलं ग्रामसेवक. ओके, दुसरा प्रश्न बघा, टिंबटिंब लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन करता येते. ऑप्शन बघा पाचशे, दुसरं ऑप्शन बघा पाच पाचशेपेक्षा जास्त, तिसरं ऑप्शन बघा पाचशेपेक्षा कमी आणि चौथं ऑप्शन एक हजार. तर आपलं ॲन्सर येईल मित्रांनो पाचशेपेक्षा कमी. तिसरा प्रश्न बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वर्षी बलवंतराय समितीची स्थापना केंद्र शासनाने केली? ऑप्शन बघा एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे एकोणसाठ. ऑप्शन येईल मित्रांनो एकोणीसशे सत्तावन्न. त्यानंतर बघा चौथा प्रश्न, ग्रामपंचायतीची ग्रामपंचायतीमध्ये किती सभासद असू शकतात? ऑप्शन बघा सात ते दहा, सात ते सतरा, दहा ते पंधरा, पंधरा ते वीस. ॲन्सर येईल सात ते सतरा. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न, ग्रामसेवकाची निवड कोण करतो? ऑप्शन बघा पंचायत समिती, ग्रामपंचायत, राज्य शासन, जिल्हा निवड मंडळ. ॲन्सर येईल जिल्हा निवड मंडळ. त्यानंतर बघा इतिहासावरील काही प्रश्न आपण घेतलेले आहेत. प्रश्न पहिला बघा, न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी कोणत्या देशात सुरू केले? ऑप्शन बघा England, Germany, Japan, U S A. Answer येईल आपलं इंग्लंड. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, मूळ शंकर हे कोणाचे मूळ नाव आहे? ऑप्शन बघा स्वामी विवेकानंद, स्वामी रामकृष्ण परमहंस, स्वामी आनंद, स्वामी दयानंद सरस्वती. ॲन्सर येईल आपलं स्वामी दयानंद सरस्वती. तिसरा प्रश्न बघा, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? ऑप्शन बघा Lord Ripon, Lord Dufferin, Lord Dalhousie, Lord Curzon. Answer येईल लॉर्ड कर्झन. चौथा प्रश्न बघा, डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर. ॲन्सर येईल गोपाळ गणेश आगरकर.
पाचवा प्रश्न बघा, इसवी अठराशे सत्तावन्नच्या उठावाने कोणामध्ये ऐक्य घडवून आणले? ऑप्शन बघा, हिंदू मुस्लिम, मराठा शीख, हिंदू शीख, इंग्रज मराठा. ऑप्शन ॲन्सर येईल हिंदू मुस्लिम. बघा, विज्ञानावर काही प्रश्न आपण घेतलेले आहे. यामध्ये पहिला प्रश्न बघा, समुद्राची खोली मोजण्यासाठी टिंबटिंब वापरतात. सोनार तंत्रज्ञान, निष्कर्षण तंत्रज्ञान, अपवर्तनांक मापी, वर्णलेखन तंत्रज्ञान. ॲन्सर येईल आपलं सोनार तंत्रज्ञान. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, ध्वनीचा वेग टिंबटिंबमध्ये सर्वात जास्त असतो. ऑप्शन बघा, धातू, वायू, द्रव, निर्वात पोकळी. ॲन्सर येईल आपलं धातू. त्यानंतर तिसरा प्रश्न बघा, टिंबटिंब या रोगावर बी सी जी ही प्रतिबंधक लस म्हणून वापरली जाते. ऑप्शन बघा, क्षयरोग, टायफॉईड, कॉलरा, कावीळ. ॲन्सर येईल क्षयरोग. चौथा प्रश्न बघा, मानवी शरीरात सर्वात लांब पेशी कोणती? ऑप्शन बघा, अंडपेशी, मेदपेशी, शुक्रपेशी, शेता चेतापेशी. ॲन्सर येईल आपलं चेतापेशी. पाचवा प्रश्न बघा, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? ऑप्शन बघा, यकृत ग्रंथी, लाळ उत्पादक ग्रंथी, स्वादुपिंड, जठर. ॲन्सर येईल आपलं यकृत ग्रंथी. ओके. त्यानंतर बघा, भूगोल या विषयावर आपण काही प्रश्न घेतलेले आहेत. पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक म्हणून ओळखला जातो. ऑप्शन बघा, सह्याद्री पर्वत, सातपुडा पर्वत, निलगिरी पर्वत, अरवली पर्वत. आपला ॲन्सर येईल मित्रांनो सह्याद्री पर्वत. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळ कोणाला ओळखले जाते? ऑप्शन बघा, मुंबई, कोल्हापूर, पुणे, नागपूर. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे. ओके. तिसरा प्रश्न बघा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन बघा, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक. ॲन्सर येईल नंदुरबार. त्यानंतर बघा चौथा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? ऑप्शन बघा, महा महाबळेश्वर, कळसुबाई, अस्तंबा, सालेर. ऑप्शन ॲन्सर येईल आपलं दोन, कळसुबाई. ओके. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील टिंबटिंब ही सर्वात लांब नदी आहे.
ऑप्शन बघा, Krishna, Tapi, Wainganga, Godavari. Answer Godavari. Okay. त्यानंतर बघा मराठी व्याकरणावरील काही प्रश्न. पहिला प्रश्न बघा, सांजावले, उजाडले हे शब्द क्रियापदाच्या कोणत्या प्रकारातील आहेत? ऑप्शन बघा, सकर्मक क्रियापदे, भावकर्तृक क्रियापदे, संयुक्त क्रियापदे, धातुसाधित क्रियापदे. बघा सांजावले, उजाडले यामध्ये काहीतरी भाव लपलेला आहे, त्यामुळे आपला आन्सर येईल भावकर्तृक क्रियापदे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, मी दररोज संध्याकाळी गाणे गाते, प्रयोग ओळखा. कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग. बघा मित्रांनो, कर्तरी प्रयोग ओळखताना कर्ता अगोदर चेंज करून बघायचा. आता इथे कर्ता मी आहे तर त्या ठिकाणी आपण तो ठेवून बघायचा. बघा तो दररोज संध्याकाळी गाणे गातो. बघा गाते हे क्रियापद कर्ता चेंज केल्यानंतर बदलले, तो दररोज संध्याकाळी गाणे गातो, तर हे कर्तरी प्रयोग आहे. ॲन्सर येईल कर्तरी प्रयोग. त्यानंतर बघा कर्मणी प्रयोग. कर्म कर्मणी प्रयोग ओळखताना क्रियापद जर कर्मानुसार बदलले तर तो कर्मणी प्रयोग असतो. भावे प्रयोग ओळखताना कर्त्यानुसार आणि कर्मानुसार क्रियापद बदलत नसले तर ते भावे प्रयोग असते. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न, खालील उदाहरणातून अपूर्ण वर्तमान काळ ओळखा. ऑप्शन बघा, मी लिहित आहे, मी येणार आहे, मी लिहिणार असतो, मी आलो. ॲन्सर येईल मी लिहित आहे. ओके. त्यानंतर बघा खालीलपैकी ओष्ठवर्ण कोणता? ऑप्शन बघा थ, त, उ, प. ॲन्सर येईल प. त्यानंतर पाचवा प्रश्न बघा, त्या काळात देवऋषांचे प्रमाण फार होते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. ऑप्शन बघा पंचमी, षष्ठी, सप्तमी, चतुर्थी. बघा देवऋषांचे चा, ची, चे ही षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत, तर ऑप्शन येईल षष्ठी. त्यानंतर बघा पंचमीचे विभक्ती प्रत्यय ऊन, ऊन, सप्तमीचे बघा त, ई, आ आणि चतुर्थीचे बघा सलाते, सलानाते. ओके. त्यानंतर बघा संगणकावरील काही प्रश्न आपण घेतलेले आहेत. पी डी एफ म्हणजे बघा ऑप्शन दिलेले आहेत portable document format, printable document format, photo document, non none of this. Option बघा ॲन्सर बघा आपलं एक येईल portable document format P D F. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, खालीलपैकी प्रायमरी मेमरीचा प्रकार आहे. ऑप्शन बघा RAM, C D, D V D, H D D. Answer येईल आपलं रॅम.
त्यानंतर बघा, टिंबटिंब या इंटरनल मेमरीमध्ये कॅम्प्युटरला इलेक्ट्रिक सप्लाय नसतानाही इन्फॉर्मेशन परमनंटली स्टोअर असतो. ऑप्शन बघा, ROM, RAM, external D V D. Answer येईल आपलं रोम. त्यानंतर चौथा प्रश्न बघा, टिंबटिंब बाईट्स म्हणजे एक किलोबाईट. ऑप्शन बघा, एक हजार, एक हजार चाळीस, एक हजार बेचाळीस, एक हजार चोवीस. ॲन्सर येईल एक हजार चोवीस. त्यानंतर पाचवा प्रश्न बघा, यू एस बीचा लाँग फॉर्म असा होतो. बघा ऑप्शन बघा, United Serial Board, Universal Serial Board, Universal Serial Bus, United Secure Bus. Answer बघा युनिव्हर्सल सिरियल बस. त्यानंतर बघा, चालू घडामोडीवरील आपण काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा पहिला प्रश्न, सर्व फॉर्मॅटमध्ये शतक झळकवणारा पहिला भारतीय कर्णधार कोण ठरला? ऑप्शन बघा, महेंद्रसिंग धोनी, रोहित शर्मा, विराट कोहली, हार्दिक पांड्या. ॲन्सर येईल आपलं रोहित शर्मा. दुसरा प्रश्न बघा, एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री आहेत? ऑप्शन बघा, एकोणीसावे, विसावे, अठरावे, एकविसावे. ॲन्सर येईल आपलं विसावे. ओके. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न, स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ऑप्शन बघा, शरद पवार, धनंजय गाडगीळ, यशवंतराव चव्हाण, मोरारजी देसाई. ॲन्सर येईल यशवंतराव चव्हाण. चौथा प्रश्न बघा, दोन हजार बावीस राष्ट्रकुल स्पर्धेत भारताचा पद तालिकेत कितवा क्रमांक आहे? ऑप्शन बघा, चौथा, तिसरा, दुसरा, पाचवा. ॲन्सर येईल चौथा. त्यानंतर बघा, भारतीय हरित क्रांतीचे शिल्पकार कोण आहेत? ऑप्शन बघा, Jagdish Chandra Bose, doctor Swaminathan, doctor Verghese Kurien, Raja Ramanna. Answer येईल डॉक्टर स्वामीनाथन. त्यानंतर बघा मित्रांनो, काही विद्यार्थ्यांनी मला प्रश्न विचारले होते की विषयानुसार वेटेज किती असेल. आता ही परीक्षा बघा कनिष्ठ लिपिक चाळीस मार्काची आहे आणि शिपाई हमाल या पदासाठी तीस मार्काची आहे. तर प्रत्येक विषयावर तीन ते चार प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. तरी तुम्ही प्रत्येक विषयाचा कोर एरिया म्हणजे बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारला विचारल्यानंतर तो तुम्हाला व्यवस्थित टॅकल करता आला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.